श्रावणात नागपंचमीनंतर येणाऱ्या पहिल्या शनिवारी कानबाई बसतात. त्या दिवशी नैवेद्य म्हणून साधा रोट व मोठा रोट करतात. रोटमध्ये पुरणपोळी, खीर, आमटी, पोळ्या अशा प्रकारचे जेवण तयार करतात व फक्त घरातील सदस्य खाऊ शकतात. खानदेशाव्यतिरिक्त अन्यत्र कुठेही कानबाईचा उत्सव होत नाही. कृषी संस्कृतीशी नातं अधोरेखित करणारा हा उत्सव आहे. या निमित्ताने सर्वांना एकत्र आणून भाऊबंदकीतून निर्माण झालेले हवे हेवेदावे, वैरभाव विसरायला लावणारा हा सण. या एकविसाव्या शतकात विरळ होत चाललेले नाते घट्ट करण्यासाठी कानबाई हा उत्सव फार महत्त्वाचा आहे. या उत्सवात लाभलेले लोककथा, लोकगीते, दंतकथा, समृद्ध मौखिक परंपरा लाभलेले आहेत. कानबाई नेमके कोणत्या देवतेचे रूप आहे हे नेमकं स्पष्ट नाही. सूर्य उपासनेची प्राचीन परंपरा येथे आहे. कानबाई ही सूर्यपत्नी असल्याचे अनेक दंतकथा आहेत. काही ठिकाणी ती शिवपत्नी पार्वती तर कृष्णाची सखी राधा असल्याचे सांगण्यात येते. कानबाई पूजेची विधी थोड्याफार फरकाने सर्वत्र सारखी आहे. एकाच कुटुंबात पूर्वी घडवलेल्या मुखवट्याची अथवा परणून आणलेल्या नारळाची विधी व स्थापना होते.
Kanbai Mata कथा व महती याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील व्हिडिओ पहा. धन्यवाद.